नमस्कार. राज्यात मान्सून सक्रिय झाला असून रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि घाटमाथ्याला रविवारी रेड अलर्ट देण्यात आला आहे. कोकणला बुधवारपर्यंत ऑरेंज तर उर्वरित राज्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. संपूर्ण देशात मान्सून सक्रिय होण्यास सुरुवात झाली आहे. शनिवारी मान्सून फार पुढे सरकला नाही, मात्र राज्यात वाऱ्याचा वेग वाढल्याने बुधवारपर्यंत कोकणात अतिवृष्टी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. देशाच्या पश्चिम किनारपट्टीला रविवारी अतिमुसळधारेचा इशारा देण्यात आलाय. यात केरळ, तामिळनाडूपासून कोकण किनारपट्टीपर्यंत रेड अलर्ट तर गुजरात किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. घाटमाथ्यावर जाताना सावधान. सातारा, पुणे, कोल्हापूरच्या घाटमाथ्याला 23 रोजी रेड अलर्ट तर 26 जूनपर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे पर्यटनाला जाणाऱ्या हवामान विभागाने कमालीची सावधगिरी बाळगण्याचा इशारा दिला आहे. मराठवाड्यातील जालना, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडला. हिंगोली जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक होता. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर जिल्ह्यात हलका पाऊस पडला तर यवतमाळ, नागपूर, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात मध्यम पाऊस पडला. हवामान अपडेट मिळवण्याकरता आत्ता लगेच आमच्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.